आपण केस गळणे, तुटणे, केसात कोंडा होणे, केस अकाली पांढरे होणे अशा अनेक कारणांमुळे त्रस्त आहात का? श्री अंबिका हेअर ऑइल घेऊन आले आहेत केस उगवण्याचे क्रांतिकारी संशोधन. शिकाकाई, रिटा, आवळा, माका अशा अनेक नैसर्गिक आयुर्वेदिक घटकांपासून बनवलेले 100% आयुर्वेदिक तेल. मजबूत, मऊ, मुलायम आणि नवीन केसांच्या वाढीसाठी होममेड आयुर्वेदिक तेल. 100% आयुर्वेदिक चमत्कार. श्री अंबिका हेअर ऑइल. अधिक माहिती आणि ऑर्डरसाठी संपर्क 70755 65355.
गणपती बाप्पा मोरया. एम मराठीच्या सर्व प्रेक्षकांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
कोल्हापूर जिल्ह्यासह इचलकरंजी शहरामध्ये आणि ग्रामीण भागात जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी CO2 गॅसवर बंदी घातली आहे. या गॅसचा वापर मिरवणुकीमध्ये कागद उडवणं, फुले उडवणं यासाठी केला जातो. या गॅसचा त्रास डोळे, नाक, कान, घशाला होतो. या अनुषंगानं जिल्हाधिकाऱ्यांनी हा निर्णय घेतलाय. सध्या राज्यात गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. गणेश विसर्जन मिरवणुकीची धामधूम सुरू आहे. या अनुषंगानं कोल्हापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांनी लेझर लाईटवर बंदी घातली होती. त्याचबरोबर CO2 गॅसवरही जिल्हाधिकारी यांनी बंदी घातली आहे. त्याचबरोबर याच अनुषंगानं CO2 गॅसवरही जिल्हाधिकाऱ्यांनी बंदी घातली आहे. आता मिरवणुकीमध्ये CO2 गॅसचा वापर करता येणार नाही. जर कोणी वापर केला तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई करून दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे आणि गुन्हाही दाखल करण्यात येणार आहे. गणेशोत्सवामध्ये पारंपरिक वाद्याच्या आणि कोणतीही जीवितहानी होणार नाही अशा वस्तूंचा वापर करावा असं आवाहन जिल्हाधिकारी आणि पोलीस प्रशासनानं केलंय. त्यामुळं मंडळांनी या आदेशाचं पालन करावं. जे कोणी आदेश मोडतील त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे. पण कागद उडवणं, फुले उडवणं हा छोटा मोठा व्यवसाय करणाऱ्या मुलांवर उपासमारीची वेळ आली आहे. कर्ज काढून लाखो रुपयाची गुंतवणूक केल्यामुळं या मशिनरी आणल्या आहेत. अचानकपणे जिल्हा प्रशासनानं हा निर्णय घेतल्यामुळं आता या मुलांवर उपासमारीची वेळ येणार आहे. घेतलेलं कर्ज कसं फेडायचं असा सवाल हा व्यवसाय करणाऱ्या मुलांवर उभा टाकलाय. जिल्हा प्रशासनानं आम्हाला मदत करावी अशी मागणी हे उद्योजक करू लागले आहेत. या आदेशामुळे मंडळ आणि उद्योजकांमध्ये एकच खळबळ माजली आहे.